शिवाजी विद्यापीठाचे उपकेंद्र सातारा येथे होणार आहे. यासाठी विद्यापीठाकडून गठीत करण्यात आलेल्या समितीने जागेची पाहणी केली. हे विद्यापीठ सातारा येथे झाल्यास अनेक विद्यार्थी, पालक तसेच शिक्षकांची कोल्हापूरवारी थांबणार आहे. शिवाजी विद्यापीठ कोल्हापूरचे उपकेंद्र सातारा येथे होणार असून यासाठी जागेची पाहणी विद्यापीठाच्या वतीनं गठीत केलेल्या सात सदस्यीय समितीने नुकतीच केली. गेल्या दहा ते पंधरा वर्षापासून विविध महाविद्यालय, प्राध्यापक वर्ग, विद्यार्थी संघटना यांची मागणी होती. या संदर्भात वेळोवेळी लोकप्रतिनिधी, विद्यार्थी संघटनांच्या वतीने देखील विद्यापीठास मागणी करण्यात आली होती. यानंतर आता या कामास गती आली असून सदर सात सदस्य समितीची जागा निश्चिती करून तसा अहवाल विद्यापीठास सादर करण्यात येणार आहे. या पाहणीवेळी समितीचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर राजेंद्र शेजवळ, सदस्य प्राध्यापक जगदीश सपकाळे कोल्हापूर, प्राध्यापक वर्षा मैदर्गी कोल्हापूर, प्राचार्य शिवलिंग मेनकुदळे सातारा, सिनेट सदस्य अमित कुलकर्णी सातारा आणि सिनेट सदस्य अमित जाधव तासवडे, सारंग कोल्हापुरे सातारा, तलाठी सचिन शेटे आणि इतर महसुली कर्मचारी उपस्थित होते. सदर उपकेंद्रासाठी किमान पन्नास एकर जागेची आवश्यकता असून जास्तीत जास्त जागा मिळावी यासाठी समिती प्रयत्नशील आहे. सदर समितीने सातारा शहर परिसरातील पाच जागांची पाहणी केली. यामध्ये सातारा पॉवर हाऊस, करंजेतर्फ लिमखेड, आरफळ व क्षेत्रमाऊली या ठिकाणी असलेल्या शासकीय जागांचा समावेश आहे. दरम्यान शाहूनगर येथील बॅरिस्टर पी जी पाटील यांचा बंगला त्यांनी शिवाजी विद्यापीठाला दिला आहे. उपकेंद्र येत्या शैक्षणिक वर्षात सुरू व्हावे या दृष्टिकोनातून तात्पुरत्या स्वरूपात उपकेंद्र या वास्तूत सुरू करता येईल का याची देखील समितीने पाहणी केली. दरम्यान या उपकेंद्रात विविध अभ्यासक्रम सुरू होणार असून हे मिनी विद्यापीठच असेल आणि नवीन शैक्षणिक धोरणानुसार भविष्यातील सातारा जिल्ह्यासाठी स्वतंत्र विद्यापीठ देखील ठरू शकते. या ठिकाणी होणाऱ्या प्रशासकीय कामामुळे जिल्ह्यातील लाखो विद्यार्थी, पालक, हजारो कर्मचारी, प्राध्यापक, प्राचार्य आणि संस्थाचालक यांची कोल्हापूरवारी थांबणार आहे.
K M S news, स्पंदन मनांचे, नाते आपुलकीचे.